म्हणी पूर्ण करा. आंधळा दळतो. एक घाव. पी हळद. एका हाताने टाळी. एक ना धड. तेरड्याचा रंग. दुष्काळात. दोघांचं भांडण. नव्याचे. उथळ पाण्याला. नव्याचे. अतिशहाणा त्याचा. कावळ्याच्या शापाने. ऐकावे जनाचे. अग अग म्हशी. अडली गाय. उंदराला मांजर. कावळ्याच्या शापाने. गाढवांचा गोंधळ. गोगलगाय. ज्याच्या हाती ससा. भरवशाच्या म्हशीला. भीक नको पण. मोर नाचतो म्हणून. हत्ती गेला आणि कोल्हा काकडीला. काकडीची चोरी. कोंड्याचा मांडा करून खाणे. खाईन तर तुपाशी. कामापुरता मामा. देवाची करणी. नावडतीचे मीठ. शीतावरून. साखरेचे खाणार. हलवायाच्या घरावर. पाण्यात राहून.